युपीचे रहिवासी, पोलिसात नोकरी, साक्षात्कार झाला आणि सूरजपाल झाले bhole baba. युपीच्या hathras इथे झालेल्या चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेनं फक्त राज्यच नाही तर देशही हादरलाय. भोले बाबांचा सत्संग झाला आणि त्यानंतर शेकडो लोकांना आपला जीव गमवावा लागला. पण ज्यांच्या सत्संगामुळे ही घटना घडली आहे ते bhole baba नेमके कोण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. नारायण साकार हरिबाबा उर्फ bhole baba यांचं खरं नाव आहे सूरजपाल सिंग. बाबा कासगंज इथल्या पटियाली इथले रहिवासी आहेत. bhole baba पूर्वी पोलीस खात्यात होते. सुमारे सतरा वर्षापूर्वी त्यांनी पोलीस हवालदाराची नोकरी सोडली आणि सत्संगाला सुरुवात केली. नोकरी सोडल्यावर सूरजपाल यांनी आपलं नाव ठेवलं साकार हरी. समाजातील गरीब आणि वंचित घटकांमध्ये त्यांची लोकप्रियता झपाट्यानं वाढल्याचं सांगितलं जातं. अगदी काही काळात त्यांचे लाखो अनुयायी तयार झाले. युपीच्या व्यतिरिक्त मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये देखील त्यांचे अनुयायी पसरलेले आहेत. ते आपल्या पत्नीसह सत्संग कार्यक्रम आयोजित करतात आणि पटियालीचे साकार विश्व हरिबाबा म्हणून ओळखले जातात. त्यांच्या सत्संगाला हजारो लोक येतात. साकार हरिबाबा आपल्या सत्संगात मानवसेवेचा संदेश देतात. बहुतेक सत्संगांमध्ये बाबा लोकांना सांगतात की मानवसेवा हीच सर्वात मोठी सेवा आहे. सत्संगात आल्यानं रोग बरे होतात, मन शुद्ध होतं, इथं कोणताही भेदभाव नाही, दानधर्म नाही आणि दांभिकपणा नाही. इथे समता आहे, हाच ब्रह्मलोक आहे आणि हाच स्वर्ग आहे असा त्यांचा दावा आहे. या बाबांबद्दल काही लोक म्हणतात की ते युपी पोलिसात सब इन्स्पेक्टर होते, ते आयबीशी संबंधित असल्याचंही काहींचं म्हणणं आहे आणि त्यामुळंच या बाबाला पोलिसांच्या कार्यपद्धती अवगत असल्याचं बोललं जातं. गणवेशधारी स्वयंसेवकांची मोठी फौज उभी करण्यात हे खूप उपयुक्त ठरलं. हे बाबा सामान्य ऋषीमुनींसारखे भगवे कपडे घालत नाहीत, तर बहुतेकदा महागडा गॉगल असतो, पांढरा पॅन्ट शर्ट घालतात. तर बाबाही त्यांच्या प्रवचनात ढोंगीपणाला विरोध करतात. बाबांच्या शिष्यांमध्ये समाजातील उपेक्षित, गरीब, दलित इत्यादींचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. बाबांचा पेहराव आणि त्यांचा देखावा त्यांना खूप आकर्षित करतो. कोरोनाच्या काळात देखील भोले बाबांचा सत्संग कार्यक्रम वादात सापडलेला. तेव्हा त्यांच्या सत्संगाला फक्त पन्नास लोकांचीच परवानगी मागितलेली, पण नंतर पन्नास हजारांपेक्षा अधिक लोक आले आणि त्यामुळं गर्दी झाली. प्रचंड गर्दीमुळे प्रशासकीय यंत्रणा कोलमडली आणि यावेळीही या कार्यक्रमासाठी जेवढ्या लोकांची प्रशासनाला माहिती होती त्यापेक्षा जास्त लोक जमल्याचं बोललं जातं. तर मंगळवारी सव्वा दोनच्या सुमारास सत्संग संपला आणि बाबांचे अनुयायी रस्त्याकडे जाऊ लागले. पन्नास हजारांपेक्षा अधिक गर्दी होती. बाहेर पडण्याची वाट, दरवाजा लहान होता. चेंगराचेंगरी झाली आणि या अपघातात आतापर्यंत एकशे वीस पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. नारायण हरी यांचा राजकारणाशीही संबंध असल्याचं बोललं जात आहे. काही प्रसंगी युपीतील अनेक मोठे नेते त्यांच्या मंचावर दिसलेत आणि त्यामुळंच या बाबांवरचा वरदहस्त त्यांच्या कामी येतो का त्यांच्यावर योग्य ती कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. या बाबांबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.